नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आठ जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत सात हजार तीनशे रुपये, किमान राहिलेत सात हजार तीनशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत सात हजार तीनशे रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात आहे एकवीसशे एकोणनव्वद. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया, किमान राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत दोन हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चार हजार सातशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार सातशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे तीळ, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत चौदा हजार शंभर रुपये, किमान राहिलेत चौदा हजार शंभर रुपये आणि सरासरी दर राहिलेत चौदा हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत नऊ हजार दोनशे रुपये, किमान राहिलेत सात हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार चारशे सत्तेचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत नऊ हजार तीनशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत सात हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत नऊ हजार सत्तावन्न रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत सात हजार आठशे एकावन्न रुपये, किमान राहिलेत सात हजार आठशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत सात हजार आठशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत दोन हजार तीनशे एक रुपया, किमान राहिलेत दोन हजार तीनशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार तीनशे एक रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे डागी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत तीन हजार आठशे रुपये, किमान दर राहिलेत तीन हजार आठशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत तीन हजार आठशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. जात आहे पिवळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार सातशे एकवीस रुपये, किमान दर राहिलेत चार हजार पाचशे बावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. जात आहे डंकी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार पाचशे रुपये, किमान दर राहिलेत चार हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.